मी मतदानाचा हक्क बजावला. सर्वांनी मतदानाचा हक्क बजवा, लोकशाहीला मतदान करा.
ओके. या किती वर्षापासून आपण मतदान करताय?
मी तरी सरलगट 10, 15, 15-20 वर्षापासून मतदान करते.
हां.
हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे, मी पुरा करते.
बरं. आणि मतदानाच्या दिवशी सकाळी लवकरच आपण मतदान करता?
सकाळी लवकरच येऊन मतदान करायचं. आपलं मतदान जे आहे ते दान करून मोकळं व्हायचं.
ओके. लोकांना काय आव्हान करणार?
लोकांना आव्हान आहे माझं, लवकरात लवकर निघा, मतदान करा, लवकरात लवकर लोकशाहीला हे करा.
हो. काय नाव आहे?
आमचं नाव संजय काशीनाथ कोळी, तृतीयपंथी.
हो. ठीक.